नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 11 मे 2025 रविवारला पर्व 13वे मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता शिलाई मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर ग्लास जग सेट स्टीलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर कॉकरी सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी सात ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर खुर्ची तीन नगसाठी 10 ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 11 मे 2025 रविवारला पर्व 13वे मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 47 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता शिलाई मशीनसाठी राहील.
लीला कांबळे, ग्राहक क्रमांक 47127, राहणार राजूर, शिलाई मशीनचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. मीना गड्डमवार, ग्राहक क्रमांक 48653, राहणार मुकुटबन, 4x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. संगीता धर्मा पेंदोर, ग्राहक क्रमांक 46920, राहणार सुरला, 3x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. गणेश शंकर डाकरे, ग्राहक क्रमांक 54112, राहणार मजरा, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. चंद्रशेखर गोहोकार, ग्राहक क्रमांक 51797, राहणार दहेगाव घोन्सा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. संजीवनी कुंभारे, ग्राहक क्रमांक 47224, राहणार वांजरी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
शुभम गाताडे, ग्राहक क्रमांक 54850, राहणार चिखलगाव, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. हिमांशू दिनेश काकडे, ग्राहक क्रमांक 54136, राहणार महागाव, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रवींद्र इनामे, ग्राहक क्रमांक 47391, राहणार मुकरा, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. विजय मेश्राम, ग्राहक क्रमांक 53591, राहणार वणी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर ग्लास जग सेट स्टीलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. प्रियांश गोहने, ग्राहक क्रमांक 47094, राहणार नांदेपेरा, ग्लास जग सेटचे पहिले विजेते. श्रेया अरविंद बटे, ग्राहक क्रमांक 53424, राहणार डोलडोंगरगाव, ग्लास जग सेटचे दुसरे विजेते.
लवण्या रवींद्र ठावरी, ग्राहक क्रमांक 51798, राहणार दहेगाव घोन्सा, ग्लास जग सेटचे तिसरे विजेते. जोशना कोयचाडे, ग्राहक क्रमांक 48639, राहणार बेलोरा, ग्लास जग सेटचे चौथे विजेते. प्रवीण भनारकर, ग्राहक क्रमांक 39141, राहणार सायखेडा, ग्लास जग सेटचे पाचवे विजेते. 10व्या क्रमांकावर कॉकरी सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. प्रतिभा वाघाडे, ग्राहक क्रमांक 53665, राहणार टाकळखेडा, कॉकरी सेटचे पहिले विजेते. समर्थ सिडाम, ग्राहक क्रमांक 53559, राहणार आकाडपूर, कॉकरी सेटचे दुसरे विजेते. शिवशंकर मारुती चौरे, ग्राहक क्रमांक 49960, राहणार सोनेगाव, कॉकरी सेटचे तिसरे विजेते. गौरी एरगुडे, ग्राहक क्रमांक 54880, राहणार पिलकी वाढोना, कॉकरी सेटचे चौथे विजेते.
विजय पिंपळकर, ग्राहक क्रमांक 47369, राहणार कोलगाव, कॉकरी सेटचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या त्यांना. 11व्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी 10 ग्राहक विजे सॉरी 7 ग्राहक विजेते होतील. बंडू यादव थिपे, ग्राहक क्रमांक 48029, राहणार लखमापूर, स्टडी टेबलचे पहिले विजेते. देवा जाधव, ग्राहक क्रमांक 54068, राहणार कोरंबी मारेगाव, स्टडी टेबलचे दुसरे विजेते. विलास चौधरी, ग्राहक क्रमांक 46940, राहणार मारेगाव, स्टडी टेबलचे तिसरे विजेते. गुंजन संदीप कळसकर, ग्राहक क्रमांक 49684, राहणार वेगाव, स्टडी टेबलचे चौथे विजेते. वंदना भारत एडमे, ग्राहक क्रमांक 46883, राहणार धुमका, स्टडी टेबलचे पाचवे विजेते. साहिल दशरथ काळे, ग्राहक क्रमांक 47373, राहणार निमसडा, स्टडी टेबलचे सहावे विजेते. चंदा किसन नेहारे, ग्राहक क्रमांक 54130, राहणार महागाव, स्टडी टेबलचे सातवे विजेते. 12व्या क्रमांकावर खुर्ची 3 नगसाठी 10 ग्राहक विजेते होतील.
अर्चना लांडगे, ग्राहक क्रमांक 53337, राहणार झोला, खुर्ची तीन नगचे पहिले विजेते. भागवती संबनवार, ग्राहक क्रमांक 48448, राहणार मुकुटबन, खुर्ची तीन नगचे दुसरे विजेते. दिव्या बंडू नाथ, ग्राहक क्रमांक 54730, राहणार मोहदा, खुर्ची तीन नगचे तिसरे विजेते. सुनीता निन्नावार, ग्राहक क्रमांक 48153, राहणार मुकुटबन, खुर्ची तीन नगचे चौथे विजेते. सुनीता चिन्नावार. सुनीता चिन्नावार. माही किशोर चौधरी, ग्राहक क्रमांक 53233, राहणार मारेगाव, खुर्ची तीन नगचे पाचवे विजेते. शर्मिला पाटील, ग्राहक क्रमांक 48558, राहणार चंद्रपूर, खुर्ची तीन नगचे सहावे विजेते. अर्चना आत्राम, ग्राहक क्रमांक 53134, राहणार वडनेर, खुर्ची तीन नगचे सातवे विजेते.
आदित्य कोडापे, ग्राहक क्रमांक 48713, राहणार नागपूर, खुर्ची तीन नगचे आठवे विजेते. जयेश सुभाष पडवे, ग्राहक क्रमांक 47487, राहणार बोर्डा, खुर्ची तीन नगचे नववे विजेते. अंजली कठोते, ग्राहक क्रमांक 53174, राहणार हुटकी, खुर्ची तीन नगचे 10वे विजेते. 13व्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. मानवी मेश्राम, ग्राहक क्रमांक 48203, राहणार आसेगाव, ब्लँकेटचे पहिले विजेते. इंदिरा लहानू धुर्वे, ग्राहक क्रमांक 51508, राहणार रेंगाबोडी, ब्लँकेटचे दुसरे विजेते. मंजुळा निळकंठ बोबडे, ग्राहक क्रमांक 51668, राहणार मजरा, ब्लँकेटचे तिसरे विजेते. भोला शंकर, ग्राहक क्रमांक 53581, राहणार वणी, ब्लँकेटचे चौथे विजेते.
लता अनिल नाणे, ग्राहक क्रमांक 47478, राहणार बोरी गदाची, ब्लँकेटचे पाचवे विजेते. अंश नंदकिशोर गोडे, ग्राहक क्रमांक 53237, राहणार नागलोद, ब्लँकेटचे सहावे विजेते. शिवम डाखरे, ग्राहक क्रमांक 46221, राहणार वेगा, ब्लँकेटचे सातवे विजेते. सुनीता संतोष नेहारे, ग्राहक क्रमांक 51638, राहणार कुंभा, ब्लँकेटचे आठवे विजेते. चैताली वैद्य, ग्राहक क्रमांक 54783, राहणार वणी, ब्लँकेटचे नववे विजेते. सचिन टेकाम, ग्राहक क्रमांक 48199, राहणार लावारी, ब्लँकेटचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 11 मे 2025 रविवारला पर्व 13वे मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 47 ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ रविवारचा आहे, पर्व 13वेचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.